काय काय सांगू आणि किती किती सांगू, काय काय सांगू आणि किती किती सांगू कौतुक देवाचं. काय काय सांगू आणि किती किती सांगू कौतुक देवाचं. कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू आणि किती किती सांगू कौतुक देवाचं. कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. जात होते मी पंढरीला विठ्ठलाच्या दर्शनाला. जात होते मी पंढरीला विठ्ठलाच्या दर्शनाला. गर्दी झाली दर्शनाची, दर्शन घ्यायाचं माझ्या पंढरी रायाचं. दर्शन घ्यायाचं माझ्या पंढरी रायाचं. कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू आणि किती किती सांगू, काय काय सांगू आणि किती किती सांगू कौतुक देवाचं. कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. आषाढी कार्तिकेला भक्त जन येती, चंद्रभागे काठी अभंग गाती. आषाढी कार्तिकेला भक्त जन येती, चंद्रभागे काठी अभंग गाती. अभंग गाती भजन गाती सोहळा पायाचं. अभंग गाती भजन गाती सोहळा पायाचं. कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू आणि किती किती सांगू कौतुक देवाचं.
काय काय सांगू आणि किती किती सांगू कौतुक देवाचं. कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. एका जनार्दनी भक्त जन येती, सोहळा जमला चंद्रभागे काठी. एका जनार्दनी भक्त जन येती, सोहळा जमला चंद्रभागे काठी. भाविक आले भक्तजन आले, भाविक आले भक्तजन आले, दर्शन घ्यायाचं माझ्या पंढरी रायाचं. दर्शन घ्यायाचं माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू आणि किती किती सांगू, काय काय सांगू आणि किती किती सांगू कौतुक देवाचं. काय काय सांगू आणि किती किती सांगू कौतुक देवाचं. कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. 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 धन्यवाद माऊली. जय हरी विठ्ठल.